विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारचा निमित्तानं आपल्या विभागाचे महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार ज्यांनी गेली पस्तीस वर्ष या तालुक्याचा विकास काम करण्याची प्रक्रिया अखंडित चालू ठेवली ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात खरं म्हणजे या गावामध्ये प्रचाराची सभा घ्यायलाच पाहिजे असं काही नव्हतं पण आम्ही ठरव की वळसे पाटलांनी या गावात यावं आपल्या सगळ्यांना आठवत असेल आमदार साहेब जेव्हा तालुक्यात यायला लागले आमदार व्हायच्या अगोदरपासून तेव्हा त्यांची बसायची जागा ही आपली लांडवडीच असायची तालुक्याचे बरेचसे निर्णय आपल्याच गावातून माझ्या निवासस्थानापासून बसून व्हायचे हो काही कारणास्तव आम्ही दोघं बाजूला जालो आणि गेले वीस वर्ष आम्ही जरी एकमेकापासून दूर असलो तरी तालुक्याच्या विकासामध्ये कुठेही आम्ही एकमेकाला विरोध केला आहे पण आज जी निवडणूक आपण पाहतोय ही हो। निवडणूक म्हणजे धान दिवस झालेला आहे या निवडणुकीमध्ये कुणाला प्रत्येकाला आता स्वप्न पडायला लागले की मी आमदार होईल मी आमदार मतदारांना आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आपल्या ह्या गावाचा मतदानाचा तसा अडचण काहीच नाही आहे पण शेवटी तालुक्यातल्या जनतेला मला नम्र आवाहन करायचं आहे की मतदान करताना डोळे झाकून मतदान करायचं नाही मतदान करताना विचार करून मतदान करायचं असत आपण साधी गोष्ट काही बाजाराला खरेदी करायला गेलो भाजी जरी खरेदी करायला गेलो तरी भाजू खालून तपासून पाहतो आणि मग खरेदी करतो हा तर आपल्या आयुष्याचा केल्या येणाऱ्या पाच वर्ष आपली पिढी आपले तरुण बांधव आपले सर्व ज्येष्ठ बंधू महिला भगिनी या सगळ्यांच्या आयुष्याचा पाच वर्षाचा प्रश्न आहे आणि मग आपल्याला विकासाच्या माध्यमातून न्याय कोण देणार ही ठरवणारे निवडणूक उगच आपलं काहीतरी भावनेला हा हे करायचं चांगली वासणं करायची गर्दी करायची आणि मग गद्दार निष्ठा स्वाभिमान ह्याच्यावर काही आपली कामं होत नाही मला आपल्याला आवर्जून सांगा असं वाटतं की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी पाहिलं पस्तीस वर्ष काम करता जे जे का प्रकल्प उलुक मग इंजिनिअरिंग कॉलेज साखर कारखाना साखानी सहल तुम्हें सग दा, मे सुधा सहभागी होते, आरोग्य सेवा आती मोटे मोटे प्रकल्प सामने आज आपल्या तालुक्याच्या वैभवामध्ये विकासाच्या कामामध्ये भर घालणारी काम आज गेले दहा सहा वर्ष किंबहुना गेले वीस वर्ष तुम्ही सगळे ग्रामस्थ माझ्या पाठ्याशी उभे राहिलेला मला आठवतं माझी राजकीय सुरुवात ह्याच व्यासपीठावरून ह्याच जागेवरून झाली होती जेव्हा दोन हजार चार साली ठरवलं की मी लोकसभेला उभं राहायचं पहिला निर्णय मी घेतला की माझ्या ग्रामस्थांची आपण चर्चा करायची इथंच आपण सगळेजण मोठ्या संख्येनं उपस्थित सगळ्यांनी निर्णय एकमेकाने दिला की दादा तुम्ही उभे राहा मला आमदार साहेबांना सांगावंच वाटत माझ्या पहिल्या इलेक्शनचा मतदारसंघ खूप मोठा होता ह्या गावातले जवळजवळ अर्धा गाव रोज प्रचाराला बाहेर पडायचे कुठं लोणावळा कुठं मुळशी कुठं वेल्ला कुठं भोर त्या त्या ठिकाणी जाऊन मुक्काम करायचे ग्रामस्थ आणि घरोघर जाऊन प्रचार केला तेव्हापासून काय पाचही निवडणुकीमध्ये माझ्या मला जे ग्रामस्थाने आशीर्वाद दिले तीन हजारापैकी फक्त कुठंतरी दोन तीनशे मतं तिकडे जायची बाकी नव्वद टक्के मतदान माझ्या बाजूला व्हायचं विधानसभेला सुद्धा तसंच व्हायचं मग उमेदवार कोणी असो अविनाश राणे असतील राजाराम वालखेले असतील अरुणगिरे असतील प्रत्येक वेळेला ह्या गावानं आपली एक कायम ठेवली मला ह्या भागातल्या सगळ्या ग्रामपंचायतीनं सांगायचं आपण एक एका पक्षाच्या विचाराच्या मागे जर उभे राहिलं तो विकास कसा होतो ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये लांडवाडी हो गावाला उदाहरण मी खासदार होतो तेव्हा तर निधी यायचाच पण खासदार नसताना सुद्धा गेले पाच वर्ष किंबवना गेले तीन वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळच्या वेळच्या सुरुवातीचे दोन वर्ष तर मोठ्या प्रमाणात निधी आला नंतर अब्जदाच्या माध्यमातून निधी आला आज मला सांगायला अभिमानावर सांगू निश्चित आज आपण तो उभा या बाजूला तुझ्या बाजूला मंदिर या मंदिराला जवळजवळ मी चाळीस पंचेचाळीस लाख रुपये खर्च केले खासदार निधी आणि माझा स्वतः चांगलं समोर ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतीसाठी मी खासदार निधी त्यावेळेचा पंचावन्न लाख रुपये खर्च केले इथं डाव्या बाजूला आपण महिलांसाठी महिला अस्मिता भवन उभं करतो खाली काळे आहेत वर असुरिता भवन त्याच्यावर आधुनिक मजला होतो हे सुद्धा मला एकनाथबाई शिंदे यांच्या माध्यमातून पंचावन्न लाख रुपये मिळाले त्याचं पंचवीस पंधरा म्हणून आता काम पूर्ण जो असा पाटील हे सुद्धा सभागृहाचं स्टेज हे सुद्धा आपण खासदार निधी आणि इतर मुलींच्या माध्यमातून करतो असं एकही मळा नाही एकही वाढी नाही एकही वस्तू नाही आहे गावची ते जिथं मोठ्या प्रमाणात निधी आहे ग्रामस्थांनी मागायचं त्याप्रमाणे मी निधी देण्याचं काम केलं एकही के वस्तू असं ठेवलेली नाही एकही काम ठेवलेलं नाही आणि म्हणून त्याचं एकमेव कारण ग्रामस्थ माझ्या पाठीशी एकमुखानं एक उभे राहिले आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की ही निवडणूक आपल्याला महत्वाची ह्यासाठी आहे तालुक्यानं किंवा क्या मतदारसंघातल्या लोकांना चुकीचा निर्णय घेतला चुकीचा माणूस निवडून दिला पण ह्या वेळेला आपल्याला शुद्धपणानं विचार करायचा आहे की तालुक्याच बोलतो आपल्या गावाचा विशेष आहे चुकीचा माणूस जर निवडून दिला तर काय परिणाम होता तालुक्याच्या विकासावर आपण सगळ्यांनी पाहिलं समोरच्या उमेदवाराला मत आणलं वळसे पाटलांच्या विरोधाचा उमेदवार आहे त्याचा आणि आपल्या गावचा तसाही दूर दूरपर्यंत काही संबंध नाही ना कधी तो गावात आला ना कधी गावाचं काम केलं प्रचाराला आला असं वर्ष पाटलांनी त्यांच्या माध्यमातून ह्या वेळेला जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचा डीपीडीसीचा निधी त्यांनी आजीदा सांगितलं आणि पंचवीस कोटी रुपयाचा निधी द्यायला त्यातले तीन एक कोटी रुपये तर मी ह्या गावातच दिले काम बरोबर आहे काल परवा माझ्या विश्वासराव मेळ्यातले लोक माझ्याकडे आमदार साहेब एक मोठा प्रश्न आहे तिथं खूप मोठं आमचंही जिल्हा संत विभागाकडनं खूप मोठं तळा आम्ही पाटबंधाराचा एक तलाव उभा केला पाच सहा वर्षापूर्वी काल परवा ते नाम फाउंडेशन आणि मी काय खर्च केला आणि त्याचं खुलीकरण केलं रुंदीकरण केलं पाण्याचा साठा मोठा आहे त्याच्या बाजारात मुळे या भागातले पार दऱ्यावरूनची शेती पार अगदी खालपर्यंत पाणी जातं त्या लोकांना त्याचा पाण्याचा शेतीचा पाण्याला उपयोग होतो आता अडचण अशी आहे की उन्हाळ्यामध्ये त्याला अडचण येणार आणि म्हणून सगळे ग्रामस्थ माझ्याकडे आले की काही करा आम्हाला इथून परमिशन तर मी ठीक आहे ज्याला जलसंपदा विभागाशी बोललो ते म्हणाले तुम्ही अर्ज करा तुम्हाला परमिशन देऊ आता प्रश्न हो राहिला की त्याला जे काय पन्नास साठ लाख रुपयाचा जो निधी लागेल त्यासाठी तुमच्या माध्यमातून या सगळ्या लोकांची अपेक्षा आहे मला आशा आहे की आपण त्यासाठी काही ना काहीतरी योजना आपण सी एस आर असेल किंवा जशी आदिवासी भागातली योजना आहे ती लागू आहे त्याला त्या लागू आहे तर इथून पाणी उचलून जर उन्हाळ्यामध्ये तळ्या टाकलं तर शेतीचा मोठा प्रश्न सुटेल जवळ पाचशे सहाशे एकराच्या व शेती आयोजित करण्यासाठी तर त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल आज या निवडणुकीमध्ये उलटा प्रचार होता का। की काल सुद्धा मोठी सभा आहे आमदार साहेबांकडून नाही ते कोणी कोणी उठून सुटून काही प्रचार करतो गद्दार अमूक तमुख हे करा ते करा पण मला सांगायचं आहे मी साक्षीदार आहे आता डिम्ब्याचा बोगद्याचा जो प्रश्न आहे मी विरोधी पक्षाचा जा खासदार असताना सुद्धा त्यांनी स्वतः मला फोन केला होता की शिवाजीराव आपल्या तालुक्याचा ज्वलंत प्रश्न आहे सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे दोन हजार अठरा दोन हजार सतराच्या अगोदरची गोष्ट आहे त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की असं असं राज्य सरकारचं शिस्त आहे की बोगदा व धरणाला बोगदा करायचा त्या भागात आणि पाणी माणिक डोवला न्यायचं पाईपलाईनने किंवा बोगद्यातून आणि माणिक डोववरून तिकडं काय ते जाम कर्ज जामखेडला न्यायचं आणि त्यासाठी सगळे सरकारची यंत्रणा लागली मला नाव घ्यायचं नाही सगळे मोठे नेते अगदी जयंत पाटलापासून सगळे रोहित पवार जयंत पाटील आणि तिकडचे सगळे आपणार एकवट आहेत आणि त्यांनी ठरवलं की धरणाला बोगदा करायचा आणि बोग्यातून पाणी न्यायचं त्यामुळे सगळ्यांचं त्यांची मोठी स्वप्न व्हायला लागली तिथं निवडणुका लढल्या गेल्या जिल्हा परिषद आणि आमदार लढल्या गेल्या तिथून डिंब्याचं पाणी तिकडे न्यायचं म्हणून आणि त्यांनी मला सांगितलं की आपण दोघं एकत्र येऊ ह्या त्यांच्या कट कारस्थानाला विरोध करायचा तेव्हापासून आम्ही दोघं त्या कामासाठी एकत्र आलो आज त्यांनी तो पक्ष सोडायचं कारण काय किंवा पवारसाहेबांना सोडायचं कारण काय कारण एकमेव होतं की त्यांना हे धरणाचं पाणी आपल्या हक्काचं पाणी आपल्या जमिनीवरचं पाणी आपलं धरणाचं पाणी नगरला जाण्यासाठी त्यांनी विरोध केला म्हणून सगळ्या लोकांनी हे केलं आणि त्या कारणासाठी त्यांना इथं त्यांच्या विरोधात थांबावं हो लागलं मला वाटत नाही त्यांचा एकमेव उद्देश की माझ्या आंबेगाव आणि शेडू तालुक्यातल्या जनतेला भागाचं पाणी मिळायला पाहिजे हा उद्देश ठेवून अजितदादा अजितदादांबरोबर आहे असे अनेक आणि म्हणून आपल्याला सांगायचं आहे मी जास्त वेळ बोलणार नाही फक्त ते एवढीच विनंती करणार आहे की जसं मला वीस वर्ष आपण माझ्या पाठीशी उभे राहिला पाचही निवडणुकीला मला भरपूर मतदान केलं तसंच मतदान केलं त्याच्यापेक्षा जास्त मतदान ह्या वेळेला आपल्या गावात आपले तीन चार बूत आहेत किती चार आहेत चार बूत चारही बूथमधून आघाडी वैश्यक पाठवण्या देण्यासाठी आपण सगळ्यांनी मनापासून मेहनत करायची मनापासून काम करायची एवढी त्या ठिकाणी विनंती करतो बरास वर्ष झाला आहे त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे या ठिकाणी सगळे माझे सहकारी कारखान्याचे चेअरमन असतील सचिन असतील रमेश शेले असतील सगळी मंडळी कैलास बा कैलासभा तर आपले जिल्हा परिषद सदस्य होऊन त्यांनी जर चांगलं काम केलं गावासाठी आता घराघराशी संवाद आहे ही सगळी मंडळी आज आपल्याला या ठिकाणी आलेली आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की हे गाव आपल्या पेठ घोडेगाव मतदारसंघामध्ये किंवा आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात आघाडीवर राहील मी तर सांगतो निर्गुण सरपेक्षा जास्त म्हणतात आम्ही या गाव त्या ठिकाणी मी आपल्याला माहीत येतो दादा पुन्हा सांगेल त्यांच्या पाण्याच्या पाईपलाईनचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्याच्यावर आपण ते मी बोलकर माझ्या अधिकाऱ्याशी बोलणं झालंय आणि जलसंधारण जाते लोक हा में में तो हे विषय आणि म्हणून मी सांगतो मी तर प्रत्येक गावात सांगत असतो प्रचंड की बाबा समोरच्या उमेदवाराला मत म्हणजे कुणाला डॉक्टर पुणा। <laughs> अमोल <नामों उस> गोट <laughs> मला सांगा या तालुक्यातला खासदार पराभूत झाला उद्या परमेश्वर न करो असं काही आमदार झालं तर माझ्या ह्या तालुक्याला पाहायचं मुलापुरा आणि म्हणून मला सांगायचं आपण सगळ्यांना सगळे काय मतभेद मला काही काही लोक सांगतात की दादाने पक्ष बदलला घड्याळवाल्याने काम नाही केलं हे आपण नंतर बघू आज आपल्याला गरज आहे आपला घराचा उमेदवार जवळचा उमेदवार निवडून द्यायचा म्हणून पाटलांच्या हो पाठीमाग सगळ्यांनी या ठिकाणी समजायला थांबतो बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका